कोपरगाव तालुक्यातील बिबट्याच्या हल्ल्यांची मालिका थांबण्याचं नाव घेत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अल्पवयीन बालिकेसह एका महिलेचा बळी घेतल्यानंतर वनविभागाने अखेर बिबट्याला ठार मारण्याची परवानगी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 5 नोव्हेंबर रोजी कोपरगाव येथे नंदिनी प्रेमदास चव्हाण वय 3 वर्षे ही राहत्या घराबाहेर खेळत असताना ऊसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने तिच्यावर हल्ला केला. यावेळी बिबट्याने तिला सुमारे 250 ते 300 मीटर ओढत नेले होते. शोध मोहिमेनंतर तिचा मृतदेह आढळून आला. यानंतर केवळ 5 दिवसांनी नोव्हेंबर 10 रोजी शांताबाई अहिल्याजी निकोले वय 65 राहणार येसगाव या शेतात गवत कापत असताना बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाल्या. सलग दोन दुर्दैवी घटनांमुळे परिसरात भीती व संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनांनंतर कोपरगाव वनक्षेत्र अधिकाऱ्यांनी संबंधित बिबट्याला जेरबंद करण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. मात्र अनेक प्रयत्नांनंतरही बिबट्याला पकडण्यात अपयश आले. त्यामुळे परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेता वनविभागाने प्रधान मुख्य वनसंरक्षक तथा मुख्य वन्यजीव रक्षक, महाराष्ट्र राज्य, नागपूर यांच्याशी संपर्क साधला. भ्रमणध्वनीद्वारे झालेल्या चर्चेनंतर बिबट्याला ठार मारण्याची तोंडी परवानगी देण्यात आल्याची माहिती वनविभागाकडून देण्यात आली. सध्या कोपरगाव परिसरात वनविभागाचे पथक तैनात असून बिबट्याचा शोध सुरू आहे. नागरिकांना खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. VISION PLUS NEWSसाठी हाफिज शेख, कोपरगाव.